नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी मी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवतोय कुरकुरीत अशी अळूवडी. तर खूप टिप्ससोबत आपण आज अळूवडी बनवणार आहे. तर मग चला बनवूया. तर इकडे मी अळूची पाने घेतलेली आहेत. तर आता याला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं. तर इकडे मी पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता अळूच्या पानाला जो पाठीमागे एक देठ असतो तर तो चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचा. तर इकडे मी पानाचा देठ काढून घेते आणि नंतर जे आपलं बेलणं असेल त्याने आपण थोडंसं त्याला लाटून घ्यायचं, त्यामुळे पान सरळ राहतं, फोल्ड होत नाही. तर इकडे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी त्याला लाटून घेतलेलं आहे. तर आपली बाकीची जी पानं आहेत ती पण अशा प्रकारेच आता आपण लाटून घेणार आहे. तर इकडे मी सर्व पानं लाटून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता देठ काढून घ्यायचा आणि थोडं बेलण्याने त्याला प्रेस करायचं, त्यामुळे ते एकदम सरळ असे राहतात. तसंच इकडे मी मिरच्या घेतल्या, त्याला आपण बारीक करून घेणार आहे. मिरची बारीक करून घेतली की आता आपण पानासाठी लागणारं एक मिश्रण रेडी करतो. तर इकडे एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये मी एक वाटी बेसन चाळून घेतलेलं आहे, दोन चम्मच मी तांदळाचं पीठ घातलं. तसंच जो आपण मिरचीचा ठेचा केला होता बारीक तर तो घालून घ्यायचा. तसंच यामध्ये मी हिरवं वाटण घालते, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं इकडे मी बारीक वाटून घेतलं होतं तर ते घालून घेते. तसंच तीळ घालून घेते. तीळ ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नाही घातले तरी चालतील. तसंच हळद घालून घ्यायची अर्धा चम्मच, थोडासा गरम मसाला, थोडेसे जिरे, आलं आणि लसणाची पेस्ट घालून घेते मी अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तर इकडे मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये घालणार आहे चिंचेचं पाणी. तर इकडे मी चाळणीनं त्याला चाळून घेते चिंचेचं पाणी. त्यामध्ये थोडीशी चिंच टाकायची आणि पाणी टाकून ठेवायचं, त्यामुळे आणि नंतर हाताने थोडंसं दाबून त्याचं पाणी रेडी होतं. तर ते पाणी आपण यामध्ये घालून घेतलं आहे. पाणी घातलं की वडी जी असते ती घशाला खवखव करत नाही आणि थोडंसं वडीला आंबट असा टेस्ट येते, त्यामुळे खाण्यासाठी वडी खूप छान लागते. आणि इकडे आता आपण त्याला मिक्स करून त्याचं एक बेटर बनवून घेऊया. तर त्यामध्ये थोडंसं मी पाणी पण घालून घेते आणि आपण एक त्याचं व्यवस्थित असं बेटर बनवून घ्यायचं. तर इकडे आपलं बनवून झालेलं आहे पीठ आणि याला आता आपण पाच मिनटं साईडला ठेवून देऊया.
लगेच अप्लाय नाही करायचं, पाच मिनटं त्याला साईडला ठेवून द्यायचं आणि त्यानंतरच आपण पानाला लावून घ्यायचं. तर इकडे पाच मिनटं झालेले आणि इकडे एक मी पान घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला हे बेटर लावून घेणार आहे. एका पानाला लावून झालं की लगेच त्यावरती आपण दुसरं पान ठेवून घेणार आहे आणि त्यालाही सर्व साईडला आपण जे पा पीठ बनवलेलं आहे त्याच्यासाठी तर ते लावून घ्यायचं. तुम्हाला जेवढे पानं एकावर ठेवून बनवता येतील तेवढे तुम्ही बनवू शकता. तर इकडे मी तीन पानंच एकावर ठेवून घेतलेले आहेत आणि आता त्याला सर्व बेटर लावून घेतलं की फोल्ड करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बनवून घेतलेला आहे रोल्स. तसंच इकडे मी एक ते चाळण घेतली, वडीची चाळण बोलतात त्याला, तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे जे आपण बनवलेलं आहे रोल तर तो ठेवून द्यायचा. मी त्यावर थोडेसे तीळ टाकले, तीळ टाकणं ऑप्शनल आहे. तसंच इकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्यावरती ही चाळण ठेवून त्याला चांगलं पाच ते दहा मिनटं चांगलं वाफलून घ्यायचं. तर इकडे चांगलं तुम्ही बघू शकता दहा मिनटं झालेले आहेत आणि आपलं ही वडी पण चांगली म्हणजे वापरलेली आहे. तर आता आपण ह्याला थंड करून घेऊया. थंड करून घेतलं की त्याच्या आता आपण काढून पाडून घेणार आहे वड्या. तर इकडे मी त्याच्या वड्या पण पाडून घेतल्या. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशा वड्या पडलेल्या आहेत. तर आता आपण याला करणार आहे फ्राय. तुम्ही असं पण खाऊ शकता, असं पण खूप छान अशी टेस्ट लागते, पण फ्राय केल्यावर मस्त अशा कुरकुरीत होतात. तर इकडे कढई गरम करायला ठेवली. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये घालून घेतलं तेल. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण ज्या वड्या घेतलेल्या आहेत तर त्या घालून घ्यायच्या आणि त्याला लालसर होईपर्यंत चांगल्या परतून घ्यायच्या. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, त्यामुळे आपली वडी मस्त अशी कुरकुरीत होते. स्लो गॅसवरतीच वडी आपण फ्राय करणार आहे. तुम्हाला जर जास्त तेलामध्ये फ्राय करायचे असतील तरी तुम्ही करू शकता, पण जेवढं तुम्ही कमी तेल वापरसाल त्यामध्ये खूप छान अशी वडी फ्राय होते. तर इकडे मी कमी तेलच घालून घेतलं आहे थोडंसं आणि त्यावरती आपली वडी मी फ्राय करून घेते. तर तुम्ही बघू शकता इकडे मस्तपैकी आपली कुरकुरीत अशी वडी रेडी झालेली आहे. तर मी त्याला इकडे एका प्लेटमध्ये काढून घेतले. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी आणि कुरकुरीत अशी झालेली आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. आळूची वडी आवडलीच तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.